हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर थोडी वेगळी दिसेन कारण की ना थोडं औषध लावलं आहे केसांना, त्याच्यामुळे थोडी ओलसट आहेत. तर हे पाठीमागे माझं झाड दिस बघायला मिळेल तुम्हाला. तर हे जे झाड आहे ते रामफळीचं झाड आहे, वरती आहे बघा. तर ह्याच्यावरून ना आता आपण मगाशीच तीन चार तीन हां तीन रामफळं काढलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात एक मोठं असं रामफळ पण काढलेलं आहे. तर ते तुम्हाला मी आता दाखवते. तर आता छोट दोन तीनच असतील झाडावरती, बाकी सगळे काढून झालेले आहेत. तर खूप मस्त लागले होते हे ह्या वर्षी रामफळं, तर आता काढलेले आहेत. आणि सगळ्यात मोठं असं एक आहे आणि एकदम लालसर आहे. तर आपण ते वजन पण करणार आहोत की ते किती ग्रॅमचं आहे ते बघूया आपण. आणि मस्त असं मोठं मोठं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तुम्हाला दाखवते. तर आता फक्त झाडावरती तीन चारच असतील, बाकी सगळे काढून झालेले आहेत. आणि आता ऑलमोस्ट संपत पण आला आहे त्यांचा जो काय लागायचा जो काही पिरियड असतो तो. आणि मस्त चवीला तर एक नंबर लागतात. आणि आता बाजारामध्ये पण ह्या टायमाला विकायला वगैरे येतात. तर मी आता काढलेत ते, बघूया, तुम्हाला दाखवते, तुम्हाला आवडतील, खूप मोठे मोठे आहेत. तर ही बघा आत्ताच मगाशी आम्ही काढलेली होती झाडावरून. तर हे बघा, हे सगळ्यात मोठं असं रामफळ आहे आणि आता हे एकदम तयार आहे. कलर बघा तुम्ही, जेव्हा नुकतेच लागलेले असतात झाडावर तो कलर आणि आत्ताचा कलर याच्यामध्ये फार फरक आहे. तर इथे मी काटा पण घेतलेला आहे वजन करायला आणि त्याच्याबरोबर हे पण आपण वजन करणार. बघ केवढा आहे बघा तो. तर मी ते चालू केलेलं आहे काटा आणि त्याच्यावरती मी आता हे ठेवणार आहे. सो दिसायला एकदम मोठं आहे आणि तयार पण झालेलं आहे आणि कलर बघा किती लाल आहे. तर हे अर्धा कि अर्धा किलो आहे. तर बघू शकता की ते मस्तपैकी एकदम तयार आहे. आणि असं जेव्हा हे जून होतात ना तेव्हा ह्यांचा कलर असा लालसर होतो मस्तपैकी. आता मी हे पण वजन केले आहेत. हे दिसायला जरी छोटे दिसले ना तरी पण बऱ्यापैकी आहेत. तर हे पण बघा, एक तीन तीनशे ग्रॅम आहे, म्हणजे एक अर्धा पाव किलोच्या दरम्यान आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा पण थोडं जास्तीचं आहे. हे बरोबर एकदम पाव किलोच्या ह्याच्यामध्ये आहे. तर हे बघा, ही फळं एकदम ताजी ताजी मी आता काढलेली आहेत झाडावरून आणि मस्त तयार एकदम झालेली आहेत. तर हे बघा ना किती मस्त. आणि आपल्या झाडावरचं जर फळ असेल ना तर त्याची जे काही हे आहे ना ती वेगळीच आहे. तर बघा ना किती दिसायला पण एकदम मस्त दिसते. तर आमच्या इथे दरवर्षी लागतात, तर मी परत एकदा ठेवलं कारण की एवढं मोठं फळ आपल्याला बघितलं बघितलं एकदम भारी वाटतं. तर परत ठेवलं तर अर्धा किलोच्या ह्याच्यातच भरलेलं आहे आणि बाकीचे ही पाव किलोच्या ह्याच्यामध्ये भरलेली आहेत, ज्या थोडी जास्ती. तर हे अशा ह्याच्याने आम्ही मगाशी काढलेले, हे एकदम तयार आहेत, ते बाकीचे पण तयारच आहेत. तर जेव्हा हे जून होतात ना तेव्हा ह्यांचा कलर असा थोडा लालसर होतो. आणि आता ह्या सीझनमध्ये ना बाजारामध्ये पण विकायला येतात मार्केटमध्ये वगैरे, पण ते आता आपण ते सांगू शकत नाही कारण की त्याच्यावर फवारण्या वगैरे पण होतात फळांवरती. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता ऑलमोस्ट झाडावरती दोघं दोन तीनच असतील, बाकी ह्यावेळेस आपले झाले बऱ्यापैकी लागले होते. तर हे.